जया नाही नेम एकादशी व्रत । जाणावे ते प्रेत सर्वलोकी ॥ त्याचे वय नित्य काळ लेखीताहे । रागे दात खाये कराकरा ॥ जयाचिया द्वारी तुळशी वृंदावन । नाहीं ते स्मशान गृह जाणा ॥ जया कुळी नाही एकही वैष्णव । त्याचा बुडे भावन दीपतापा ॥ विठोबाचे नाम नुच्चारी जे तोंड । प्रत्यक्ष ते कुंड चर्मकांचे ॥ तुका म्हणे त्याचे काष्ठ हातपाय । कीर्तना नव जाया हरीचिया ॥ अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज हरिभक्त न करणाऱ्या माणसाविषयी म्हणतात की ज्या मनुष्याला एकादशीच्या व्रताचा नियम नाही तो पुरुष सर्व लोकात प्रेतासारखाच आहे. अशा माणसाचे आयुष्य काळ मोजत असतो व त्या मनुष्याने त्याचे हे जीवन फुकट घालवले म्हणून त्याच्यावरती कराकरा दात खात असतो. ज्या घराच्या दारात तुळशी वृंदावन नाही ते घर नव्हे तर स्मशानच आहे. काही लोकांना या गोष्टी अंधश्रद्धा वाटतात, पण आपण जर या गोष्टी वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्या तर महिन्यातून दोन उपवास हे करायलाच हवेत. त्यामुळे तुमच्यातील आकाशतत्व बॅलन्स राहते व तुम्ही निरोगी राहण्यास मदत होते. उपवास हा नेहमी निरंकार करावा, नाहीतर एकादशी आणि दुप्पट खाशी. तसेच दारात तुळस असावी, कारण तुळस अनेक आजारांवरती गुणकारी औषध आहे व ती आपणास चोवीस तास प्राणवायू देते. तुकोबा माऊली म्हणतात, ज्याच्या कुळामध्ये विष्णूचा एकही उपासक नाही त्याच्या भावनेतून तरून जाण्याचा तर्फा बुडूनच जातो. जर आपण नामस्मरण केले तर आपले चित्त स्थिर राहते. उपासनेमुळे आपली चंचल वृत्ती स्थिरावते व उपासनेने आपल्या मनाला शांती लाभते. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या तोंडी vitthal नाम येत नाही ते तोंड नाही तर चांभाराचा कुंड आहे. जो मनुष्य परमेश्वराच्या कीर्तनाला प्रवचनाला जात नाही त्याचे हातपाय हाडामासाचे नसून लाकडाप्रमाणे निरुपयोगी आहे असे मानावे. जेव्हा आपण नामस्मरण करतो, चांगले विचार ऐकतो तेव्हा आपले चित्त शुद्ध होते. मनात येणारे वाईट विचारांचा नाश होतो. आपल्याला दुःखातून परावृत्त होण्यास मदत होते. रामकृष्ण हरी.